माझं नाव धीरज सोरटे. मी नाथ सीडतर्फे सर्व शेतकऱ्यांचे, माझ्यासोबत जुळलेल्या शेतकऱ्यांचे सर्व हार्दिक स्वागत करतो. आज आपण कोपरा जानकर, तालुका बाभुळगाव, जिल्हा यवतमाळ, आज प्रगतशील शेतकरी आहे आमच्यासोबत. त्यांनी या 2025मध्ये संकेत या वाणाची लागवड केली आहे. हे पहिलं वर्ष आहे काकाचं, पण त्यांना अनुभव नव्हता संकेत हे वाण कसं आहे बाबा, काय आहे. त्यांना वाट सांगितलं मी का बाबा 5 बाय 6 बाय 2वर लावा किंवा 5 बाय 2वर लागवड करा. तर त्यांनी या पद्धतीने यावर्षी 5 बाय 1वर लागवड केली आहे. तर काकाचा पहिले परिचय देऊ. काका, तुमचं नाव काय पूर्ण?
नमस्कार, मी निवृत्ती नामदेवराव हजारे, मुक्काम कोपरा जानकर, तालुका बाभुळगाव, जिल्हा यवतमाळ. हे माझं 2 एकर शेत आहे आणि बाकीची पण जमीन आहे, तिकडे कपाशी लागवड केलेली आहे.
हम्म, हम्म. हां हां हां
तर मला यावर्षी नाथसीडच्या कार्यक्रमाला यवतमाळला गेलो, त्यावेळेस मी संकेत वाणाचं मी पाहिलं आणि ग्रुपवर फोटो पण भरपूर पाहिले.
हां, व्हॉट्सअप ग्रुपवर.
हा, व्हॉट्सअप ग्रुपवर फोटो पण भरपूर पाहिले. तर माझी मनातून इच्छा होती की आपण यावर्षी संकेत वाण लावायचं.
यावर्षी संकेत लागवड करावं. हां हां हां
तर मी संकेत वाण लावला आहे. दुसऱ्या शेतामध्ये जम्बू वाण लावलेला आहे.
हम्म, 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 हम्म.
हे संकेत वाण आहे. आणि साहेबांनी मला सांगितलं, साहेब माझ्या संपर्कात नेहमी राहते, उन्हाळ्यापासून संपर्कात राहते.
हां हां यस.
आणि मी त्याच्या कॉन्टॅक्टमध्ये संकेत वाण लावलं. लावल्यानंतर पहिल्यांदा मला वाटलं हिला पातीच नाही येऊन राहिली होती. तर मी भरपूर त्रास दिला साहेबांना, म्हणजे 2 दिवसाआड, 4 दिवसाआड फोन करत राहिलो का साहेब तुम्ही माझ्या शेतामध्ये या, कपाशी पाहून घ्या, माझ्या कपाशीला पातीच नाही येऊन राहिली.
हम्म, हम्म, हम्म. हां हां हां
तर साहेबांनी 2-3 राऊंड माझ्या शेतामध्ये मारले आणि मला सांगितलं काही घाबरायचं कारण नाही, पहिले ते झाड डेव्हलप होते, वाढते आणि वाढल्यानंतर त्याला इतक्या पात्या येईल का तुम्ही म्हणाल का भरपूर पात्या राहणार आहे.
हम्म. बरोबर आहे.
हे बघा पाती.
आता पाहू शकता, आता जवळजवळ 12 सप्टेंबर आहे. खूप सुंदर. आज 22
24 जून.
24 जूनची लागवड आहे की 24 जूनची
24 जूनची लागवड आहे माझ्यावाली ही.
आणि 5 बाय 1 फुटावर लागवड आहे. एकदम स्टँड प्लॉट आलाय, पूर्ण प्लॉट पाहू शकता.
हां,
दाखव.
5 बाय 1वर लागवड केली आहे.
तर तुम्ही याला मला सांगा काका, तुम्ही नियोजन कसं केलं या प्लॉटला? तुम्ही सुरुवातीला कोणता खत दिलं तुम्ही?
हां, मी पहिल्यांदा बेड मारले, 22 जूनला बेड मारले आणि 23 जूनला मी लागवड केली का बाबा पाऊस नाही, आपण प्री मान्सून लावून टाकायची.
हा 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 हम्म, हम्म, हम्म. हा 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 प्री मान्सून लावायची.
या हिशोबाने मी 23 जूनला मजुराच्या हातानं बेडवर लागवड केली.
हा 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 हा
पण लागवड करताना साहेबांनी सांगितलं होतं का 6 बाय 2मध्ये किंवा 6 बाय 1मध्ये लागवड करा.
हम्म, हम्म.
मी 5 बाय 1मध्ये लागवड केली.
एक मध्ये लागवड.
ही कपाशी 5 बाय 2 शिवाय येतच नाही.
हम्म, हम्म, बरोबर आहे.
5 बाय 2 असेल तरच या कपाशी.
आता तुम्हाला माहीत पडलं का बा पहिला 5 बाय 2चं अंतर पाहिजे तुम्हाला?
हां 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 हो हो, 5 बाय 2च पाहिजे याला, नाही तर लावूच नाही कास्तकारांनी. 5 बाय 2 लाव, ज्याची हिंमत असेल त्यांनीच 5 बाय 2मध्ये ही कपाशी लावायची आणि त्याचा फायदा इतका होईल का पहिल्यांदा लहानपणी आपल्याला वाटेल का बुवा आपला सोया झाकेल की नाही, झाकेल की नाही, पण या कपाशीमध्ये इतकी ताकद आहे का हे जे बूड आहे हे बचपनापासूनच बूड ठोकळे राहते.
हम्म, हम्म. हा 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 हम्म, हम्म. हो. हम्म, हम्म, हम्म.
हे जे बूड आहे आता इतर पराठीचे इतक्या कमी दिवसात एवढं
आणि चार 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 मोनोपुडी आहे की हे बात पाहू शकतो.
हां हां एवढं जाडं बूड कोण्याच कपाशीचं राहणार नाही इतक्या कमी दिवसात.
हम्म, हम्म, हम्म.
त्याच्यामुळे हे पराठी डेव्हलप होते.
हा हा हो.
कास्तकारानं घाबरायचं काहीच कारण नाही, डेव्हलप होते. सहाचाही सुया लावला तरी डेव्हलप होते. आणि पहिल्यांदा मी बेडवर लावायच्या पहिले ट्रॅक्टरनी बेड मारले, एकरी 1.5 बॅग 10-26-26 मी पेती बी दिलं.
हा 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 हा.
त्याच्यानंतर मी दुसरा डोस साहेब आले त्यावेळेस मी पोटॅश, मॅग्नेशियम आणि सल्फर आणि 16-16 एकरी एक बॅग असं 2 एकराचा प्लाट आहे, दोन दोनच बॅगा दिल्या.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म.
तर प्लाट आता तुम्ही पाहू शकता, आमची पानबसन जमीन असल्यामुळे थोडंसं शेतामध्ये काल भरपूर पाऊस झाला, त्याच्यामुळे शेतामध्ये फिरता नाही येऊन राहिलं.
खूप काल काल खूप पाणी झालं शेतात. हम्म, हम्म. अजून तुम्ही दादा याला विंचूविन सुद्धा मारलं, विंचूविनचा काय रिझल्ट आला तुम्हाला?
हां, विंची मी एकच फवारणी केली आणि विंचून बरोबर ते आपलं जे आपाची हे मारलं.
हा हा हा. अपाची अपाची. हम्म, हम्म.
आणि पहिलं स्प्रिंग मी सुपर कॉम्प्युटर मारलं.
सुपर कॉम्प्युटर मारलं. नाही, विंचूविन तुम्ही मारला तर तुम्हाला फरक काय वाटला विंचूविन?
विंचूविन मारल्यामुळे भरपूर पात्या सुटल्या कपाशीला आणि कपाशी ते डेव्हलप झाली आणि कपाशीवर रोग नावाची चीज कोणतीच राहिली नाही.
हम्म, हम्म, हम्म. हा. हम्म, हम्म, हम्म.
मावा, तुरडा, तुडतुडा अजूनही या कपाशीनं मावा तुरडा पाहिलेला नाही आहे आणि आलाही नाही माझ्या शेतामध्ये.
हा हा. खूप काकाची मेहनत आहे त्यांनी.
आता मी विंची विन मारणं डबल फेर मारण्याच्या विचारात आहे, पाऊस कमी झाला म्हणजे.
हम्म, हम्म. खूप काकाची मेहनत आहे यामागं, त्यांनी हिंमत लावली, कारण की हे वर्ष यवतमाळ डिस्ट्रिक्टमध्ये संकेत खूप साऱ्या लोकांनी लागवड केली आहे काका.
हो, आहे आहे.
म्हणजे तुम्ही सांगतो ना, खूप शेतकऱ्यांनी लावली, पण ज्यांनी प्रयत्न केलं लावायची तर अंतर ज्यांनी घेतलं त्यांनाच खूप चांगलं आहे की.
नाही आहेत सर, आहेत कपाशी आहेत ही. हां हां हां, ज्यांनी अंतर भरपूर घेतलं असेल त्याला भरपूर फायदा होईल.
हा हा. आणि काय आहे का, ज्या शेतकऱ्याचं बाबा 4 बाय 1 फुटावर अंतर आहे बा 3.5 बाय 1 वर आहे, त्याची जर पराठी 3 अडीच 3.5 फूट असेल तर त्यांनी आत्ता चमत्कार किंवा ताबोली किंवा डोंगल यासारखे फवारणी करा, तिची वाढ थांबवा. त्याच्याने तुम्हाला बोंडाची संख्या लवकर बोंडात तो पातीचं रूपांतर बोंडात फास्ट रूपांतर होईल आणि हाईट सुद्धा थांबून जाईल.
हे सर सिरीज चालू होऊन जाते सर ते मारल्यामुळे.
हां हां. यांनी सुद्धा कल्टरमधून हे औषध मारलं आहे, यांनी ते स्टॉप केलं आहे पराठीला, त्याच्यामुळे हे स्टॉप करून तुम्ही याच्यात बोंडात फास्ट रूपांतर झालं आहे, त्याच्यामुळे त्यांना यील्ड कॅपॅसिटी चांगली वाढेल. संकेतवान लागलं, याच्यावर फवारणीची खर्च जास्त आहे का कमी आहे?
हां, नाही, फवारणीचा खर्च कमी आहे याला, फार कमी खर्चामध्ये हे पीक उभं होते. आणि हे जे व्हेरायटी आहे संकेतवान 111, हे या पानामध्ये या झाडामध्ये एवढी प्रतिकारशक्ती आहे का हे रोगाला फार कमी बळी पडते.
हां. हम्म, हम्म. हां. हम्म, हम्म. तुम्ही आतापर्यंत आता किती वर्ष झाले तुम्ही शेती करताय?
माझ्याजवळ तर भरपूर शेती आहे आणि बरेच ठिकाणी मी कपाशी लावलेली आहे.
नाही नाही, किती? हा, पण अशी व्हेरायटी कधी पाहिली का?
माझा आता या 25 वर्षातला अनुभव आहे का मी अशी कपाशी या वाणासारखे मी कोणतंच वाण पाहिलेलं नाही आहे.
फक्त एकच काळजी आहे की हिला अंतर आवश्यक आहे दादा.
बस बस, हिला हवा खेती पाहिजे, हवा खेती पाहिजे आणि 5x2 6x2 हां 4x1 मध्ये विचार करू नये.
या शेतकऱ्या लागवड के हवा खेती पाहिजे, कारण की किंवा 6 बाय 2 या लागवड करा.
4 बाय 1मध्ये संकेत वाण 111 लावूही नाही. जर लावायचं असेल तर 5 बाय 2 आणि 6 बाय 2.
धन्यवाद काका.